स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवतोय ब्रेड आणि बटाट्यापासून छान असा कुरकुरीत नाश्ता. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. तर छान आपण झटपट तयार होणार असा नाश्ता बनवणार आहोत इथे आणि एकदम कमी साहित्यामध्ये. तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. उकडलेले बटाटे घ्यायचे. तर इथे मी 2 बटाटे घेतले आणि छान असे आपल्याला ते मॅश करून घ्यायचे बटाटे. बटाटे छान मॅश झाले. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकायचे अद्रक टाकायचे. ते अद्रक मी किसून घेतले. त्यानंतर इथे चाट मसाला टाकायचा आहे अर्धा चम्मच. आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे याच्यामध्ये अर्धा चम्मच. तिखट तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. त्याच्यामध्ये हिरवी मिरची मी ते पेस्ट टाकते. तर हिरवी मिरची मी ते बारीक दळून घेतली, त्यानंतर टाकले किंवा बारीक कट करून टाकले तर तुम्ही चालेल. चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आपल्याला. त्याच्यानंतर जिरे टाकायचे याच्यामध्ये आणि कोथिंबीर टाकायची आपल्याला. तर कोथिंबीर छान चव येते. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि त्याच्याच नंतर आपल्याला इथं ब्रेड क्रम टाकायचे आपल्याला. इथे ब्रेड क्रम्स टाकते मी 3 चम्मच, म्हणजे छान असं बॅटर तयार होईल, एकजीव होईल सर्व. आणि आता हे मिक्स करून घेऊ एकत्र. छान असं मिक्स झालं आपलं, छान इथे बॅटर आपलं तयार झालं आहे. त्यानंतर आपण एक स्लरी बनवून घेऊ. बनवण्यासाठी एक वाटी घ्यायची. वाटीमध्ये एक 1.5 चमचा आपल्याला इथे कॉर्नफ्लॉवर टाकायची आहे. त्याच्यामध्ये 2 चम्मच आपल्याला टाकायचा आहे मैदा आणि पाणी टाकून छान असं मिक्स करायचं आहे. इथं गाठी नाही झालं पाहिजे आपल्याला, थोडं थोडं पाणी टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं. एकसारखं बॅटर बनवायचं आहे आपल्याला. आपल्याला असं पातळ बॅटर बनवायचं आहे. हे पहा, बॅटर इथे आपलं बनवून झालं आहे. आता ब्रेड घ्यायचे आपल्याला. तर इथे मी ब्रेड घेतले आणि आता जी चटणी बनवली होती आपण बटाट्याची ती पूर्ण ब्रेडला लावून घ्यायची, छान अशी स्प्रेड करून. ते एक साईडने लावून घेतली आपण पूर्ण चटणी. आता दुसऱ्या साईडने पण आपल्याला अशीच चटणी लावून घ्यायची. याचप्रमाणे ब्रेडच्या दोन्ही साईडने आपल्याला बटाट्याची चटणी लावायची. पद्धतीने सर्व ब्रेडला लावून घ्यायचे आपल्याला. त्याने सर्व ब्रेडला लावून घ्यायचे. आता ब्रेड आपल्याला इथे कट करून घ्यायचे. तर इथे मी 4 भागामध्ये असं कट करते.
या पद्धतीने असं आपल्याला कट करून घ्यायचे. त्यानंतर आता आपण हे ब्रेड क्रम्समध्ये डीप करायचे आपल्याला. आता हे जे बनवले आपण त्याआधी बॅटरमध्ये आपल्याला डीप करायचे. हे पहा या पद्धतीने जे आपण कॉर्नफ्लॉवरचं आणि मैद्याचं बॅटर बनवलं होतं ना, त्याच्यामध्ये डीप करायचे. त्यानंतर इथे मी ब्रेड क्रम घेतले, त्याच्यामध्ये हे करून घ्यायचं आपलं दोन्ही साईडने छान असं लावून घ्यायचं आहे पण ह्या पद्धतीने. आणि एका प्लेटमध्ये ठेवून ह्याच पद्धतीने सर्व याला लावून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये छान असं डीप करायचं, त्यानंतर ब्रेड क्रममध्ये डीप करून घ्यायचं. सर्व याला लावून घेतले पण ह्या पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचं छान असं. ब्रेड क्रमनी छान असे क्रिस्पी होतात, त्याच्यामुळे ते ब्रेड क्रम लावायचे आपल्याला. आता हे छान असे आपण फ्राय करून घेऊ किंवा तळून घेतलं तरी चालते. मध्ये इथं मी गॅसवर तेल तापायला ठेवलं आहे. तेल छान तापून द्यायचं. तर आपण जेव्हा बनवतो तेव्हाच तापायला ठेवायचं, म्हणजे पटकन तापतं. आणि तेल छान तापल्याच्या नंतर आता हे ह्याच्यामध्ये सोडून घ्यायचं आपल्याला. तर छान असं दोन्ही साईडने आपल्याला फ्राय करून घ्यायचं किंवा तेलामध्ये तुम्ही तळून काढले तरी पण छान होतं. तर गॅस थोडासा मीडियम करायचा आपल्याला. मीडियम गॅसवरती छान अशी फ्राय करून घ्यायची. जास्त फुल नाही करायचा गॅस, म्हणजे छान तळले नाही जाणार. तर मीडियम गॅसवरती दोन्ही साईड आता छान तळून घेऊ. ते एक साईड छान अशी तळून झाली, आता पलटी करून घेऊ आणि याच पद्धतीने
दोन्ही साईड छान तळून घ्यायचं.
छान अशी एक साईड क्रिस्पी होऊन द्यायची आणि मग दुसऱ्या पलटी करून दुसरी साईड पण अशीच करून घ्यायची आपल्या. ही साईड छान अशा तळले एका प्लेटमध्ये काढून घेऊ. पाहू शकता एकदम छान असे. आणि ह्याच पद्धतीने आता आपण बाकीचे आपण करून घेणार आहोत.
आपला छान असा नाश्ता तयार झाला आहे, कुरकुरीत एकदम. तिथं टोमॅटो सॉससोबत तुम्ही खाऊ शकता, एकदम छान असा लागतो, किंवा ग्रीन चटणी असेल तर त्याच्यासोबत. तर एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतो आणि एकदम कमी साहित्यामध्ये झटपट तयार होतो. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.